नमस्कार मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती चैनल खबर जनता तक अफवा नाही हकीकत बया करते हैं हम देखते आज की खास खबर देणार नाही सगळे सोय्या तर दुसरीकडे जरांगीला महिन्याभराचा वेळ सरकारने मागितलेला जायचं नाही हीच लबाडी आहे विधानसभा आल्यावर टाइमपास चालू आहे आणि तुमची बसा त्यांना तेच तर आपसात झुंजत बसा त्यांचं टोळकं फोडत जात राहणार आता सुद्धा जे काय आलेत ना थोडे बहुत ते त्यामुळे आलेले आहेत लक्षात घ्या नाही तर तेही आले नसते महाराष्ट्राने दाखवून दिले झाडा तो अजून कडवटपणे महाराष्ट्राकडनं आला असता फक्त ते हे या अशाच पद्धतीने झुंजीमध्ये गेला आपसातल्या सर तुझका मला विचारणं कशाला सत्ताधाऱ्यांना विचार मला काय विचारतं मी सोल्युशन सांगितलंय त्या सोल्युशन बद्दल विचारा सर निकाल लागलेले आहेत यामध्ये आ... प्रश्न तयारी सुरू आहे विधानसभेच्या तयारीत काही नवीन मित्र आणखी येऊ शकतात का आंबेडकरांसोबत हा युतीबद्दलची काहीच काही माझं म्हणणं महाराष्ट्राचं भलं कोण करणार त्याचा विचार जनतेने करावा सगळ्यात महत्वाचं जनतेने एकच करावं की महाराष्ट्र कलंकित झाला महाराष्ट्रात निव्वळ भ्रष्टाचार नाही झाला दुराचार नाही झाला तर व्यभिचार झाला राजकीय सामाजिक आर्थिक व्यभिचार झाला असा महाराष्ट्र कलंकित झाला आणि त्याच्याही पेक्षा आणखीन दुःख काय तर निव्वळ कलंकित नाही झाला तर तो, तो लाचार झाला महाराष्ट्र धर्म राहिला दुहाकारणे तो महाराष्ट्र धर्म त्यांनी शिल्लक ठेवला नाही लाचार माणसं तिथे राज्य करतायत महाराष्ट्राला लुटलं जात आहे उद्योग सगळे निघून जात आहेत बेरोजगारी वाढते महिलांचे अत्याचार वाढतायत कशाची लाज नाही आणि कशाची खंत नाही वेदना नाही म्हणून जनतेनं आता जे काही पाऊल पुढे सरकवलंय ते जरा निर्णायक सरकवण्याची गरज आहे आणि ते निर्णायक उद्याच्या विधानसभेत सरकवलं पाहिजे शेवटचा प्रश्न पवारांनी माहितीतून बाहेर पडून वंचित सोबत लढावा बघा हे अनेकदा सांगतो पुन्हा जे गेलेत ना त्याचं काय होईल थोडासा वेळ लागत असेल पण बघा ना तुम्हाला दिसणार आहे काय ठरवतो याच महाराष्ट्राला आवडलंय का हो उद्धवजींच्या पाठीत सुरा खुपसून सार सर्वोच्च न्यायालयानं पण आश्चर्य वाटत मला इतके ताशेरे खांडे त्या राज्यपालांवर टाकले नेसूचं काढायचं ठेवलं फक्त बाकी जशीच तेवढी अब्रू ठेवली ती कशी ठेवली सगळं घटनाबाई आहे सगळं बेकायदेशीर आहे पण मुख्यमंत्र्यांची निवड बरोबर आहे हे नेसूच ठेवून दिलं आणि सा। म्हणून सांगतो की इथं ह्या देशामध्ये कायदा घटना घटनेचा सन्मान हे जर राखायचं असेल तर यांना घरी पाठवलं पाहिजे राज्यातलं सुद्धा सरकार लवकरात लवकर बदललं पाहिजे जुडे राही खबरात अफवा नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक सब्सक्राइब अवश्य कर धन्यवाद